हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रत्येक गृहिणीसाठी असणारा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पटकन लसूण कसा सोलता येईल यावरच व्हिडिओ करणार आहोत. आणि हा जो लसूण दिसतोय तो हार्डली पंधरा मिनिटामध्ये मी सोललेला आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, काही ट्रिक सांगणार आहे त्या नक्की तुम्ही फॉलो करा. सगळ्यात आधी तुम्हाला जितका लसूण सोलून घ्यायचा आहे तेवढा काढून घ्या. शक्यतो मी आठ दिवसाचा लसूण एकदा सोलून ठेवते आणि लसूण सोलताना शक्यतो पसरट आणि मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्यातला कचरा काढायला खूप इझी जातं. मी इथे आठ दिवसासाठी मला जितका लसूण लागतो तेवढा घेतलेला आहे. लसूण सोलण्यासाठी माझ्याकडे आहे गार्लिक पिलर, जे तुम्हाला लोकल मार्केटमध्ये मिळून जाईल आणि अगदी स्वस्तात मिळतं. हार्डली तीस ते चाळीस रुपयामध्ये ते तुम्हाला मिळून जाईल. पण जरी तुमच्याकडे गार्लिक पिलर नसेल तरी आपण पटकन लसूण कसा सोलू शकतो यासुद्धा काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण हे गार्लिक पिलर खरंच खूप स्मार्ट वर्क करतं. त्या गार्लिक पिलरमध्ये लसणाचा कांदा टाकायचा, तो हलक्या हाताने प्रेस करायचा, थोडा पुढे मागे सरकवायचा आणि अगदी पाच सेकंदामध्ये लसूण मोकळा होतो. अशा पद्धतीने सगळा लसूण आधी मोकळा करून घेतला की लसूण सोलायला थोडंसं इझी जातं. जरी तुमच्याकडे हे गार्लिक पिलर नसेल तरीसुद्धा कधीही लसूण सोलताना आधी तो सगळा मोकळाच करून घ्यायचा. फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे काम होऊन जातं. पण लसूण जर आपण आयत्या वेळी सोलायला घेतला तर खूप गडबड होते आणि खूप सारे वाटण, खूप साऱ्या चटण्या आपल्याला करायच्या असतात आणि त्यासाठी खूप लसूण लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही एखाद दिवशी पंधरा वीस मिनिटं बसून सगळा लसूण सोलून ठेवला, जास्त दिवसांचा नाही पण आठ दिवसांचा तरी, तरी आपलं काम इझी जातं. गार्लिक पिलरचा वापर करून सगळा मी जो लसूण आहे तो मोकळा करून घेतला आणि त्यानंतर पसरट भांड्यामध्ये टाकून घेतला. त्या पसरट भांड्यामध्ये जेवढा काही कचरा होता जो हाताला लागत होता तो सगळा मी काढून टाकला, म्हणजे त्यातली गर्दी थोडीशी कमी होते. आणि त्यानंतर तो पाखडून घेतला. तुमच्याकडे सूप असेल तर सूपामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता त्यामध्ये जितका कचरा होता तो सगळा मी काढून टाकला आणि शक्यतो आपण असं पाखडल्यामुळे त्यातला ऑलमोस्ट कचरा निघून जातो. खूप ठिकाणी मी बघितलंय की त्यातच लसूण ठेवतात, लागला की त्यातूनच निवडतात आणि ती घाण वगैरे सगळी त्यातच ठेवतात. त्याच्यामुळे किचनमध्ये एक वेगळा स्मेलसुद्धा येतो. त्यामुळे आठवड्यातून पंधरा वीस मिनटं काढून सहज लसूण सोलला जातो आणि आपली कामंसुद्धा इझी होतात. तर इथे सगळा लसूण पाखडल्यानंतर जेवढा काय त्याचा कचरा होता तो निघाला आणि त्यानंतर त्यात जेवढे खराब लसूण होते ते सगळ्यात आधी मी ते काढून टाकले.
जेवढा कचरा झालेला आहे तो लगेच तिथल्या तिथे आवरून टाकायचा, म्हणजे ते काम नंतर पेंडिंग राहत नाही. आणि ही जी पूर्ण प्रोसेस आहे त्या पूर्ण प्रोसेसला हार्डली पंधरा ते वीस मिनटंच लागतात. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, त्या गार्लिक पिलरमध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे. जेवढा बसेल तेवढाच टाकायचा आणि पुन्हा तीच प्रोसेस करायचे, जसं की गार्लिक पिलर हलक्या हाताने प्रेस करायचा आहे आणि मागे पुढे करायचा आहे. सात ते आठ सेकंदामध्ये लसणाची वरची जी कवर असते ती निघून जाते. अशाच पद्धतीने आपल्याला हा पूर्ण लसूण सोलून घ्यायचा.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे गार्लिक पिलर मिळेल कुठे, तर हे तुम्हाला लोकल मार्केटमध्ये मिळेल. ज्या ठिकाणी जुनी जुनी भांड्यांची दुकानं आहेत अशा ठिकाणी तुम्हाला हे गार्लिक पिलर मिळेल. ह्या गार्लिक पिलरची किंमत
तीस चाळीस किंवा मॅक्झिमम पन्नास रुपये असू शकते, त्याच्यावरती अजिबात तुम्ही पैसे देऊसुद्धा नका असं मी तुम्हाला सांग. तर तुम्ही बघू शकता वरचं कवर निघाल्यामुळे लसूण अगदी आपल्याला लगेच सोलता येतोय, त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळा लसूण सोलून घेऊ शकतो. म्हणजे पूर्ण आठवड्यासाठी जेवढा लसूण लागतो, मग तो चटणीसाठी असू दे, वाटणासाठी असू दे, भाज्यांसाठी असू दे, वरणासाठी असू दे, तो सगळा जर आठ दिवसाचा लसूण सोलून ठेवलात आणि फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे असं काही नाही आहे, तुम्ही बाहेरसुद्धा आठ दिवसाचा लसूण सोलून असा ठेवू शकता. तर इथे मी गार्लिक पिलरच्या साहाय्याने सगळा लसूण सोलून घेतला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर हे गार्लिक पिलर तुम्हाला नाहीच मिळालं तर पटकन लसूण कसा सोलायचा, तर त्यासाठी काय करायचं, ज्या मी प्रोसेस दाखवल्या त्याच दोन तीन फॉलो करायच्यात. सगळ्यात आधी जो लसूण आहे तो मोकळा करून घ्यायचा, त्यातला सगळा कचरा काढून घ्यायचा आणि त्यानंतर फक्त जो लसूण राहिलेला असेल तो दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने त्याचं कवर निघून जातं. तीसुद्धा ट्रिक मी कधीतरी तुमच्यासोबत नक्कीच फॉलो करेन. ह्या ट्रिक्स ज्या आहेत त्याच्यामुळे आपलं काम खूप इझी होतं, कारण आपल्याला ऑलरेडी किचनमध्ये खूप सारी कामं असतात आणि आणि त्यात आयत्या वेळी लसूण सोलायला घेतला किंवा वाटण करायचं म्हटलं किंवा भाजीसाठी भरपूर लसूण लागतो, तर ते आयत्या वेळी करायला गेलो ना की खूप गोंधळ होतो किचनमध्ये, पसारा होतो आणि कधी कधी चुकून कमी लसूण टाकला जातो आपल्याकडून. त्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी ही जी ट्रिक मी तुम्हाला आज सांगितली ती तुम्ही नक्की फॉलो करा, याच्यामुळे तुमचं काम इझी होईल. अशा दोन तीन अजून ट्रिक आहेत ज्याच्यामुळे तुम्ही लसूण अजून छानपैकी सोलू शकता. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा एक नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बाय.